नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे
आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सर्वतंत्र चार हजार एकशे एकोणपन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक सहाशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार सत्तावन्न, सर्वतंत्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी तीन हजार नऊशे, सर्वतंत्र चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक नऊ हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार ब्याण्णव, सर्वतंत्र चार हजार तीनशे दहा, जास्तीत जास्त चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.